नमस्कार. आता जानकी विचार करत असते की काय करायचं. ही घरात आलेली तर बाई ही पार्वती आई नाहीच आहे, ही खोटं बोलते. मग आता ही खोटं आहे हे कसं सिद्ध करायचं? तेव्हा आता ती नानांकडे येते आणि नानांना विचारत असते. तेव्हा नानांना ती म्हणते, नाना आपण तिला भूत बनवून घाबरवलं तर ती सत्य सांगू शकते का? तेव्हा नाना म्हणतात, कदाचित सांगू शकते, आपण तिला भूत म्हणून घाबरूया, ती सत्य सांगू शकते. तेव्हा जानकी म्हणते, ठीक आहे नाना, आज रात्री आपण हिला भूत बनवून घाबरूया, मग सत्य सांगते का बघूया. तर इकडे आता ऐश्वर्या सारंगला सांगत असते, या जानकीच्या ना आता एक एक करून सगळी माणसं मी लांब करणार आहेत. आता तिची सासू म्हणजे सुमित्रा आई तिच्यापासून लांब गेल्या, आता तिचा नवरा तिच्यापासून लांब जाईल. हळूहळू एक एक जण मी तिच्यापासून लांब करणार आहे आणि तिला एकटीला पाडणार आहे. मग ते एकटीला या घरातून बाहेर घालवायला मला वेळ लागणार नाही. तेव्हा सारंग म्हणतो, हां तुमच्या मनासारखं होऊ दे. तर आता इकडे सुमित्रा एकटीच रडत असते. नाना तिला समजावत असतात, पण सुमित्रा काही ऐकून घ्यायला तयार नसते. आता रात्री सगळ्यांची जेवणं होतात. जेवण झाल्यावर जो तो आपल्या रूममध्ये जातो. आता नाना आणि जानकीचा हा प्लॅन असतो. आता सर्वजण झोपल्यावर जरा रात्र झाली, मध्यरात्री जानकी आणि नाना उठतात आणि त्यांच्या प्लॅनला गुलाबला हाताशी धरलेलं असतं, हाताला धरून ते प्लॅन करतात आणि त्या खोट्या पार्वतीला भूत दाखवतात आणि विचारतात, बोल बोल तू कोण आहेस, तू खरं खरी पार्वती आहेस की खोटी पार्वती आहेस, तू इथे का आली आहेस, असं भूत दाखवून तिला विचारतात. आता घाबरलेली पार्वती, खोटी पार्वती लताबाई ही सत्य ओकते आणि म्हणते, नाही मी पार्वती नाही आहे, मी खोटी पार्वती बनून इथे आली आहे, मी लताबाई आहे, माझं नाव लताबाई आहे, मी पार्वती नाही आहे, प्लीज मला पकडू नकोस, मला सोड. आता ते ऐकताच जानकी आणि नानांना मोठा धक्काच बसतो. आता जानकी नानांचा हा प्लॅन आता सक्सेसफुल झालेला असतो. आता गुलाबसुद्धा त्यांच्या मदतीला असतो आणि जानकी आणि नाना लगेच आपल्या रूममध्ये येतात आणि बोलत असतात. जानकी म्हणते, बघितलं ना नाना, ती बाई पार्वती आई नाहीच आहे, ती खोटं बोलत होती, मला माहीत होतं आणि आता ती सत्य स्वतः ओकलेलं आहे तिने. आता आपण उद्या सगळ्यांना सांगूया आणि तिला पहिले या घराबाहेर काढूया. नाना म्हणतात, हो पहिले तिला या घराबाहेर काढूया, पोलिसांच्या ताब्यात तिला देऊया, ती बरोबर तिला हे कुणी करायला आणि का करायला सांगितलं होतं हे बरोबर ती आता सांगेल. तेव्हा जानकी म्हणते, हो नाना, आणि मला असं वाटतं की ती तिला जे असं खोटं नाटक करायला सांगितलं आहे ती व्यक्ती आपल्या घरातलीच आहे, ती व्यक्ती दुसरी तिसरी कोणी नसून ऐश्वर्याच असणार असं मला वाटतंय. तेव्हा नाना म्हणतात, जर ती ऐश्वर्या असेल ना तर त्या खोट्या पार्वतीबरोबर त्या ऐश्वर्याला सुद्धा घराच्या बाहेर काढायला मी आता कमी करणार नाही. नकोच असली बाई मला. मी मागच्या वेळेसच बोललो होतो की हिला घरात घेऊ नका, पण सुमित्राने त्या बैल सारंगसाठी तिला घरात घेतलं, पण आता नाही. आता जानकी आणि नानांचा हा प्लॅन सक्सेसफुल झालेला आहे. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.